तर आज आपला नाशिकला जायचा प्लॅन आहे. मी पोहोचलो कसाऱ्याला. पाऊस मजबूत चालू आहे. आता पटकन जाऊन बस पकडायला लागेल. हां हां, चला चला चला. येस, काय पळताय, डेंजर डेंजर, मस्त. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत नाशिकचा पोलीस ग्राउंड. बघू शकता केवढा मोठा आहे आयुष्या गावात. हे सगळं जुनं नाशिक ना, हे काय घरं पण दिसतंय सगळे जुने.
मित्रांनो, समोर बिबट्या आहे, बिबट्या. भाई साहब.
मध्ये अटकला आणि तीन बाहेर.
तो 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 तो
नाही नाही, मोठा आहे.
पिल्लू वाटत रे.
हा,
मोठं अटकेले. तो आला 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 आला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि मी निघालो आहे आता नाशिकला, ते पण पप्पांसोबत. तर आज आपला नाशिकला जायचा प्लॅन आहे, सुट्टी आहे, तर म्हटलं एकदा नाशिकला जाऊन येऊया. कारण म्हणजे माझ्या गावच्या ज्या बहिणी आहेत, ज्या आत्याच्या मुली आहेत, त्या पण खूप बोलतात रोहित ये, रोहित ये, एकदा तरी ये, येत नाही. तर आज जरा त्यांच्याकडे भेटूनच येऊया आणि जरा आपण आज गोदावरीला पण जाऊया, म्हणजे गंगा घाटीवर पण जाऊया. तुम्हाला आज भरपूर काय दाखवायचं आहे. चला पहिल्या स्टेशनला जाऊया. मी आता पोहोचलोय स्टेशनला. पप्पा आमचे गेले वॉशरूमला. एक तर ते गावी जात असेल ना, चार वेळा तरी जाऊन असेल त्यांना, म्हणजे काय म्हणजे काय समजत नाही, पण कॉल येतात. आणि बघा, ही समोर जी आजी बसली ना, हिचे एकच डायलॉग आहेत, भाऊ दे रे बेटा, भाऊ दे रे बेटा, ए भाऊ ए भाऊ दे रे बेटा. एक दुसरे दे तर आवाज डेंजर जाम. हे घ्या छत्री घ्या. काय अरे दादरचं तिकीट दिलं पप्पा, पप्पा दादरचं तिकीट दिलं हो. घ्या, छत्री घ्या. हा दे रे बेटा, दे रे बेटा. मी रोज स्टेशनला येतो, हिचा आवाज पाठ झालाय माझा. भाऊ दे रे बेटा, भाऊ ओ भाऊ दे रे बेटा. दे. बाप्पा या पंधरा वीस मिनिटं लवकर घेऊन आलेत ना, काय सांगू. आम्ही आता रोजचा प्रवास करतो, आम्हाला माहीत आहे की आपल्याला ट्रेन वेळेत मिळेल, दहा मिनिटात आपण स्टेशनला पोहोचतो. पण त्यांच्या भीतीपोटी आता पंचवीस मिनिटं वाट बघायला लागणार आहे. जाऊ द्या, ट्रेनची वाट बघूया. आणि आज आपल्याला आपण नाशिकला जाऊ माझ्या बहिणीकडे सी बी एसला, त्यानंतर जत्रा हॉटेल, त्यानंतर मग दिंडोरी, दिंडोरीला जाणार आहोत. तर विचार करतो उद्या स्वामी समर्थांच्या मठाला जावं सकाळी. बघूया, वेळ मिळाला तर आपण लवकर जाऊया.
पोहोचलो कसाऱ्याला. पाऊस मजबूत चालू आहे, आता पटकन जाऊन बस पकडायला लागेल. हा हा चला चला चला, येस. काय पळताय, डेंजर डेंजर, मस्त. भेटेल भेटेल बाप्पा, नका टेन्शन, काळजी करू नका. चला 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 पुढे चला. हो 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 हो, काय ऍक्शन पळायची पप्पांची आमच्या. पंछी अलग दर्शन बघा. मित्रांनो, आपण आता आहोत कसारामध्ये आणि कसाराला बस स्टॉप जवळ आता बस लागत नाही, कारण तिकडे रस्ता खोदून ठेवला असं बोलतात. <laughs> आजच्या घडीला पहिले जेव्हा मी यायचो तेव्हा पन्नास रुपये शीट होती, ऐंशी झाली, शंभर झाली, पण आज डायरेक्ट दोनशे रुपये असतं का बघायला लागेल. चला चला जाऊया. आपल्याला बस भेटली आहे नाशिकची. आपल्याला महामार्गाला उतरून परत सीबीएसला जायला लागणार. लय बेकार आहे, <laughs> पूर्ण सीट ओली होती, अख्खा बोचावाला झाला असेल आता. तेव्हा समोर अकोला गाडी लागली. आपण आता कोणती पकडली माहित नाही, पण महामार्गाला उतरवणं म्हणजे ही लांबची गाडी आहे, धुळे वगैरे असणार कुठेतरी किंवा पुण्या साईडची असणार. एवढा लांब आहे ना मित्रांनो, स्टेशनपासून जवळजवळ दीड किलोमीटर आतमध्ये आहे. चालत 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 रस्ता कापत कापत आलोय. इथं रस्त्याचं काम चालू आहे म्हणून या साईडला बस लावल्यात. चला आता कसारा घाटाचा मस्त सिनेमॅटिक्स घेऊया. कसारा घाटामध्ये काय व्ह्यू आहे, आई शपथ, बघा तुम्ही, क्लास. <laughs> डेंजर डेंजर, जाम डेंजर व्ह्यू आहे. वाह, बाईकवर आलो असतो ना तर काय भारी वाटलं असतं. कृष्णा लय मिस करतोय तुला, पण ना लवकर ट्रिप काढू आपल्या गावाची आणि भाई तुला गाडीवर घेऊन येतो. बापरे, ट्रॅफिक लागलाय थोडा, घाटात ट्रॅफिक लागलाय, पण काय ट्रॅफिक कुठे लागलाय ना, ते लोकेशन खूप छान आहे. समोर जो दिसतोय तो इंग्रजांनी बांधलेला ब्रिज आहे समोरचा. अरे क्लास. आपण पोहोचलोय नाशिकला आणि मी आता आहे महामार्गाला. चहा प्यायचा तुम्हाला? चहा प्यायचा नाही? चहा असं पिणार ना आपण. ठीक आहे चालेल, घ्या ना पुढे. आम्ही आता रिक्षा पकडतोय सीबीएस साठी आणि बघू शकताय नाशिक पूर्णपणे पावसात भरलेलं आहे.
आपण पोहोचलो आता नाशिकमध्ये सी बी एस जवळ. सी बी एस म्हणजे सिटी बस स्टेशन असं काहीतरी म्हणतात, मला माहीत नाही, फुल फॉर्म नाही माहिती, पण आम्ही सी बी एसच बोलतो. आणि इथून आपण आता चाललोय पोलीस कॉटेजला. आपली ताई तिथं राहते, तिच्याकडे जाऊया, तिकडे चहा पिऊया आणि मग पुढे गोदावरीला जाऊया, म्हणजे आपण गंगेवर जाऊया आणि तिकडून मग नंतर जत्रा हॉटेल म्हणजे आपल्या ताईकडे. चला तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत नाशिकचा पोलीस ग्राउंड. बघू शकता केवढा मोठा आहे आयुष्या गावात. हा चला चला चाललं. इथेच आपल्या भरतीच्या प्रोसेस होतात नाशिकच्या. हा, आणि आता भरती पण चालू आहे. ताईला फोन केला तेव्हा ती बोलत होती ग्राउंडला आहे, भारी ना. आयला आपलं आपलं रक्षण करणाऱ्यांची घरं बघा. अरे देवा, कसे राहत असतील. खूप अवघड लाईफस्टाईल आहे पोलिसांची. बिल्डिंग तर बंद केली आहे. शार्विल बाहेरच वाटतं, घरी आहे. मग हा तिकडे समोर का?
म्हणे मग वा वाळायला माही काही सवड नाही.
हा हा
मग ते राहुल पशी पिशीत घालून दिले.
हा
मग मी इकडे येऊन बघ एकदम वल्ले लटकेल ना.
हा
मामा मामा तिकडे का जत्रा हाटेला तीन दिवस झाले.
तिकडे आहे का? आता भेटू आम्ही, भेटू तिथं, भेटू ना आज.
हा तिकडे मग गेले मग आता ते दुसऱ्या का म्हणे आता काही दोन चार दिवस म्हणे थांबते म्हणे मला
येतोय दुपारी येतोय, तिला बोललो मी दुपारी येतो बोललो. हम्म काही रे,
नाही नाही. मला लोणचंच गेलं तिकडं वर आहे किचन.
जेवा जेवा.
तुम्ही म्हणे जेवणार नाही,
हा
हा ना मग.
नाही स्वयंपाक केला असेल काहीतरी म्हणलं. आता ते म्हणे तिकडे जेवणार कोणी म्हणलं.
नाश्ता, हा नाश्ता मग काय, आता गावी असलं तरी नाश्ता आपला काय भाकर भाजी.
नाही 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 नाही, जेवण काहीतरी दुसरं केलं असेल म्हणजे येतो संध्याकाळी.
मला काही नको. हे काय सुकी काय, सुकी भाजी काय ती,
सुकी भाजी ना ते कांदे
काय ते
कांदे चटणी
चटणी
कांद्या चटणी. हा चालेल.
आत्ताची नाही, ती रातची.
काय मला काय चालतो, मला काय, मी रात्रीचाच खातो.
काय नाही.
मिरची. मी तर त्या दिवशी मामा तुमची आठवण आली, मुंबईला यायला.
हम्म
आता म्हणलं कोरडी उसळ करेल होती आत्याने मोठी, आणि तीन पोळ्या दिल्या आत्याने लोणचं ते इकडे कसं हा बोटीच्या हा हा लोणचं नाही, ते वडगाव सोनीची आजीने,
लोणचं कोणी बनवलं? लोणचं लोणचं कोणी बनवलं? आत्या. हम्म मस्त आहे.
सोनीच्या आजीने.
तुझं नाव काय? काय नाव आहे? नाव काय तुझं? नाव काय? तुला मी नाव विचारलं, नाव काय तुझं? अरे रडशील रडशील, इकडे इकडे, अरे इकडे इकडे, अरे ये रे, अरे ये ये ये. उद्या ये, उद्या.
उद्या येतो, उद्या
व्हिडिओ काढला.
उद्या येऊ, उद्या बघत नाही अजिबात. उद्या येऊ, उद्या उद्या येऊन झालं.
हो बोल, हो बोल, हो बोल, बोल ना.
हा म्हण, हा म्हण, मामाला हा म्हण.
हो
अरे काय अशी काही ये, उद्या उद्या नको येऊ.
हो बोल मामाला. हो बोल ना.
बोलत नाही ना, हसत नाही.
नाही.
तो, तो, तो त्याचं काय नाही.
अगं मामा.
तर इथून कुठे आपण याला आर के बाजू अशोक स्तंभ आर केला, तिथं जवळच आहे ना.
नाही, आता तुम्हाला ना गंगेवर जायचं असेल तर त्याला पाच दहा मिनिट पुढून पंचवटी सोडून देतो आरक्याच्या पुढे, मग तिथून गाडी डायरेक्ट यात्रा
अच्छा हा चालेल ना. हा ओके thank you. राजा आहे.
लगेच.
हे सगळं जुनं नाशिक ना, हे काय घरं पण दिसतंय सगळे जुने.
बस स्टँड
आपण पोहोचलो आता गंगा घाटला, म्हणजे आमच्या इथं गोदावरी नदीवर.
ते तिकीट जरी तुम्ही दिले असतं नाही.
काय नाही, हे तुम्ही तिकीट ठेव तिकीट ठेवलं बरं पडेल. आधी आताच कुठे घेऊन फिरताय?
एवढं टाइम लागेल.
हो पाणी कमी आहे, मागच्या वेळेला पाणी जास्त होतं. भारी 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 वा. कर्पुरेश्वर महादेव मंदिर. मी तुम्हाला एवढं दाखवण्यापेक्षा एक सिनेमॅटिक व्हिडिओ बनवतो मस्त पैकी. मित्रांनो पाणी थोडं जास्त वाढलंय कारण आता पावसाला सुरुवात झाली आहे. आणि बघू शकताय मागच्या आलो ना तेव्हा पूर्ण पाणी भरलेलं. मी तिथून व्हिडिओ काढला तर मला आठवतं चांगलं. पहिल्यांदा भेट झाली ते माझ्या मामाच्या अस्थि विसर्जनाच्या वेळी, तेव्हा आलेलो मी. पण त्याआधी कधीच आलो नव्हतो. वरून बघितलेली गंगा, कधी खाली आलो नाही. एक व्हिडिओ मी तिथं घेतलेला, तो जो फ्लो आहे असा खाली खाली येतो, खूप छान आहे. आणि इकडे सगळ्याच लोकांचा गंगेचा प्रवास सुरू होतो. काही लोक काशी जातात, पण आमच्या इकडं नाशिकमध्ये इथं येतात, कारण इथं इथं गेलं आणि तिथं गेलं काय सारखंच. हा पाऊस पण सुरू झालाय. इथं काय होतं?
दहावा होतं ते.
हा हे गाईड आहे माझे, नाशिकचं भरपूर माहिती आहे, मजाक नाही. मग आता जुन्या लोकांना माहिती नाही, माहिती कसं होणार. पप्पा ते इथे फिरतात भरपूर. काय पप्पा, त्या समोरचं मंदिर कोणतं पप्पा?
काळाराम मंदिर.
काळाराम मंदिर ना? हा अच्छा, इकडे जायचं काळाराम मंदिर.
हे मामा, हे सांगा, हे मारुती आहे ना, पुरं आला का पुरं पुढं मारुतीला पडून.
हा हो तुम्हाला काय होत लाजतात.
मामा सांगा, पाणी म्हणा ना पुढे जातोय
हा वना का आला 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 खांदे शोधात मध्येच
पाणी आलं का नदीला पुरं आल्यावर.
ह्याला का आला. अच्छा ओके, ते तर माहिती आहे. Train train train. मित्रांनो आपला प्रवास हा पावसाने थांबवलाय.
आपण काय एक्सप्लोर जास्त करू शकलो नाही. ताईचा फोन आला की घरचे आले जेवायला वाट बघतायत, तर आपण तिकडे निघूया. आणि माझ्या मते आपण उद्याचा उद्या हवं तर सकाळी लवकर निघूया. दाजींना बोलूया मला पंचवटीला सोडा, आपण उद्या येऊन मंदिर एक्सप्लोअर करूया पूर्ण. ठीक आहे, मग जेवून दुपारी डायरेक्ट निघूया घरी. ठीक आहे, तर सध्या आपण जाऊया जत्रा हॉटेलला. चला मित्रांनो, ह्या एरियाला नाव आहे जत्रा हॉटेल, कारण इथे आधी जत्रा नावाचं हॉटेल होतं. आणि मेन म्हणजे काय, इथं दोन फाटे फुटतात, एक रोड संभाजीनगरला जातो, त्यामुळे त्या दुकाना म्हणजे त्या हॉटेललाच एक लँडमार्क म्हणून बनवलं. आता सगळेजण जत्रा हॉटेललाच बोलतात. पुढे इथं ताईचा मुलगा येतोय घ्यायला, त्यासोबत जाऊ घरी, कारण सगळेजण घरी जेवायची वाट बघतात. इथे मला बरं अरे मला बरं, फायनली पोहोचलो. वा, पाऊसच खूप आहे. मित्रांनो आपण ताईकडे गेलो, जेवलो. आणि मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, म्हणजे मी एवढं कम्फर्टेबल नव्हतो, म्हणजे पहिल्यांदा गेलो म्हणून मी तिथं ब्लॉग शूट नाही केला ना, ताईला पण घेतलं. जाऊ द्या, खूप चांगली लोक आहे तिकडे आणि जेवण वगैरे व्यवस्थित त्यांनी गेलं, मला आम्हाला सोडलं पण इथं. आता आम्ही मसरूळला आहे, आम्ही आता अकराळीला चाललो आमच्या आत्याकडे, पप्पा पण आहे तिकडे, दाजींना फोन केलाय, ते येतील घ्यायला. मित्रांनो मी आता पोहोचलोय अकराळ्याला, माझ्या आत्याचं गाव म्हणजे आतमध्ये अकराळे गाव आहे. आणि हा समोर जातोय तो वणी दिंडोरी रोड आहे, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला सप्तशृंगीला जाता येतं आणि इकडे मागे नाशिकला. तर आता घटना अशा आहेत की दाजी घरी नाहीत, तर आपल्याला दुसऱ्याला हात दाखवून जावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, मी आता काय सांगू तुम्हाला, ते म्हणतात ना एका रात्रीत दिव एका रात्रीत दिवस बदलतात, <laughs> असंच झालं यांच्यासोबत. पहिले इकडे काय नव्हतं, पूर्ण मोकळं होतं आणि इथं फक्त ऊसाची गाडी असायची. तुम्हाला माहिती आहे बैल बैलाने ऊसाचा रस काढायचा म्हणजे ते काय बोलतो आपण त्याला, गोल गोल फिरतं, बैल बांधलेला असतो, शे घाणा घाणा हा, त्या घाण्याने आपला रस काढायचे आणि खूप छान असायचं. आम्ही इथं थांबायचो, इथून चालत जायचो. पहिले गाडी कोणाकडे नव्हती, मला अजूनही आठवतं, पेट्रोल पंप सुद्धा नव्हता लवकर जवळ तो. आत्ता जशी इथे एम I D C आली, सगळ्यांचे दिवस बदललेत मित्रांनो. आज ज्याच्या त्याच्याकडे स्वतःच्या गाड्या आहेत. माझ्या पप्पांनी आता सांगितलं तिथे एक बंगला आहे, तो बंगला दिसतो समोर, हा बघा, मातोश्री मोबाईलच्या मागे बंगला आहे. त्या बंगल्याच्या इथं त्या व्यक्तीचं फक्त पत्र्याचं घर होतं, आज त्याने स्वतःचा बंगला बांधलाय. विचार करा, आज सगळ्यांचे दिवस बदललेत. ह्या आमच्या मामीचं घर जुनं, <laughs> इकडे असे घर होते पहिले, तुम्हाला बोललो ना असे घर होते, आता असे झाले बघा बंगला. हे बघा, हे असे वरचे समोर दिसतंय का, असे घर असायचे पहिले आपल्या आता जसं होतं ना पहिला. हे काय इथं पुढे, हा आता सगळ्यांचे बंगले झाले. अरे बाबा, आमच्या आत्या आली बाहेर.
अरे मनोजनं मस्त घर बांधलं हाय वाटतं मनोज घरी. एक नंबर. झोपेत उठली वाटते.
आता काय
बरं आहे ना?
मग बरं आहे ना.
हे आमच्या आत्या बरं का छोटी, हम्म.
हा ना.
मोठी आत्या दाखवतो तुम्हाला, ते जरा डेंजर आहे म्हणून दाखवलं नाही तुम्हाला. चला घरात. अं, मित्रांनो गाव कोरी चहा. हा हा आवाज मस्त आला.
पत्रा मारून द्यायला लावतो पैसे द्या.
तुझं नाव काय?
जेवण
जेवण. तुझं नाव जेवण आहे?
जेवण
काय नाव जेवण?
जेवण.
हम्म.
हा म्हणे जरा पैसे द्या म्हणे, मग असं स्पष्ट सांगायचं ना, बाकी कशाला करणार आहे.
ए तुझं नाव काय?
पप्पा, माझं नाव काय आहे?
देवांश प्रकाश गायकवाड.
जेवण जेवण.
हा का? काय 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 नाही तुझं?
ए तुझं नाव काय इकडे? तुझं नाव काय?
पंधरा दोन महिने झाले म्हटलं तुम्ही आता हेच तेच नाटक
जेवण.
तुझं नाही रे, तुझं नाव काय?
अनुज.
अनुज. पूर्ण नाव काय?
झाले किती दोन महिने?
अनुज प्रकाश गायकवाड.
तुमचे चार आठ दिवस झाले असेल.
हा, याला बोलतात नाव. तुझं नाव सांग.
जेवण.
पप्पाचं नाव?
मनू.
हा मनू.
हम्म.
अरे देवांश प्रकाश गायकवाड असं नाव आहे तुझं.
नाही नाही, गाडीवाले ना चांगला बाहेर.
बोल.
हा.
हा? काय आहे मग?
पप्पा.
काय आहे माझ्या भाची अशी समजत नाही.
पप्पा तो पक्काची पंकाचे.
पंकज नाही प्रकाश.
पंकाचे.
अरे पंकज नाव आहे पण खरं नाव प्रकाश आहे. प्रकाश गायकवाड. कळलं
हा का- ते बाबाचं काय नाव आहे?
काय? परत राजेंद्र दगा पवार कुठे गेले? <laughs> इथं मागे.
तुझं नाव काय आहे?
Rohit Rajendra Pawar.
पाना.
Subscribe to my YouTube channel. Thank you.
त्याला काय बोलते? त्याला पट्टी काय?
त्याला म्हटलं नाही का?
Danger पोर, डेंजर पोर. हो, आत्या सकाळपासून अं, शेतात होते. तर मग दाजी बोलले जाऊ द्या आज आपण सगळे, म्हणजे तुम्ही पण आले, सगळे आपण जेवायला जाऊया. तर आम्ही दिंडोरीच्या पुढे वणीच्या रोडला हरेकृष्ण हॉटेलला जेवायला आलोय. आता प्युअर व्हेज आहे. मग आपल्या जेवायला काय काय, माझा तर प्लॅन डाळ भात खायचा, सिंपल डाळ भात खाएंगे, एकदम टेन्शन नाही. काय आहे? काय रडतो? ऐकत नाही भाई, ऐकत नाही.
आम्ही खेळतोय.
ई, ई, ई. हं?
डुबू गोड आहे.
दातात गॅप कोण आहे? राखी बाटली लावली? अरे देवा, ऍक्टिंग करू नको. हा.
गल्लास मागवायचं ना.
हो जेवायला बसलो मस्त.
ते
ते माने गायकवाडच्या घरा पाठीमागे.
माणिक गायकवाडचं जुनं घर नाही का? नबाजी गायकवाड, ते डॉक्टरचं घर आहे तिकडं.
किती एक आहे तीन आहेत?
आलं ते तर बाहेर निघत नसतील.
अरे बाहेर आहे तो.
तीन बिबट्या,
नाही नाही, ते लोक
चार बिबट्या.
चार नसेल हो, ते ब- अधिकारी
अरे ते तर अहो चार
नाही
म्हणजे.
आहे.
ना, अहो एक पिंजरा ते बाहेर तीन आहे.
तीन आहे.
नाही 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 नाही, आधी काय फोन लावला?
हा, एक पिंजऱ्यात अडकलाय.
म्हणून ते बाहेर तीन बाहेर तीन आहे ते.
पाहिलं, चला तुम्ही आता पा, तुम्हाला खोट वाटत.
कशाच्या गल्ली ती?
हा.
गल्लीत नाही, मोकळ्यात बांधावर आहे, असं बांधावर.
गल्लीत नाही, हा, मोकळ्यात वावर आहे आणि ऊसाचं वावर आहे का काय?
इथं दोन बिबटे.
हे बिना शेपटीचे बिबटे.
तुला बिबट्याला बघायला एवढे लोक आले.
कार नाही बंद करतो रे.
अहो मग इकडे फोकस मार.
मी काय म्हणतो? आम्हाला आधी
हे सगळं आज तुम्हाला बिबट्या दाखवतो जीवाची रेस घेऊन. बघूया काय भेटते. पाणीच पाणी इथं. हे कोणाचं घर आहे? आई शपथ. कुठे? अरे आईच्या गावात.
हा, एक नंबर बॅटरी, एक नंबर बॅटरी.
तू बघ, बाहेरच आहे एक, बाहेरच आहे. आई शपथ, खाली बसला एक.
चार.
चार आहेत.
एक मध्ये अटकला आणि तीन बाहेर.
तो बघ, तो, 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 तो हलतोय.
नाही नाही मोठं अटकेले.
हा.
मोठं अटकेले.
तो आला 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 गावात.
एक बाहेर गेले आणि एक उभं राहिले तिथे, चार या.
हॅलो.
एक अडकलाय माझ्या.
तेच आम्ही आत.
चालत पाहतो.
आलं आलं आलं.
आई शपथ. सकाळी बघायला भेटेल. मित्रांनो, समोर बिबट्या आहे, बिबट्या. भाई साहब, खतरनाक. उद्या सकाळी आपल्याला बघा. अच्छा, डोळे चमकले, डोळे चमकले, डोळे चमकले बघा, डोळे चमकते बघा त्याचे.
अहो, चारीचे चारी डायरेक्ट.
हा, ते काढायला बघत असेल त्याला. हा.
मादी मादी बर का.
मोठा आहे तो समोर बघा. आई शपथ.
हे जर नेमकं जर पिल्लूच गेलं मध्ये असेल ना ते.
आला आला आला. तो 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 आई शपथ, केवढा आहे तो, बाहेर आहे. आई शपथ. आई जावली.
एक ती अंगुली बरं वर चढेल दबायची.
हा, तो काय त्या साईडने एक आहे.
एक या साईडला, एक वर टांगला, एक खाली आहे. तिघ आहेत. मित्रांनो, आपण आता बिबट्या बघायला गेलेलो आणि आपल्याला दिसला तो एक पिंजऱ्यामध्ये अडकला आहे. तीन जण अजून आहेत. त्यांनी वन विभागाला तर इन्फॉर्म केलं आहे, सकाळी ते घ्यायला येतील त्याला. आता नक्की उद्या आपण बघूया सकाळी. बिबट्या क्लोज खरंच फाटली होती एवढंच म्हणजे I think three me three hundred me sorry three hundred meter distance असेल, जास्त नाही, एवढं चांगलं लांब होते. भाईसाब डेंजर. आणि मेन म्हणजे आमची गाडी अशी खाली उतरली, ती वर निघत नव्हती, फाटली होती ना. बोललो जर अटॅक केला तर संपला काम. <laughs> जाऊ दे ते सोडून, आपण उद्या सकाळी ते बघायला नक्की जाऊ. तोपर्यंत गुड नाईट.